तूळ राशी कालसर्प योग एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत या गोष्टी अटळ आहेत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कालसर्प योग ही एक अशी ग्रहस्थिती आहे जी मनुष्याच्या जीवनात अचानक मोठे बदल घडवते. विशेषतः तूळ राशीच्या लोकांसाठी सध्या ही स्थिती फारच प्रभावशाली ठरत आहे. ज्यांना वाटतं की आपण सर्व काही नीट करत आहोत, पण तरीही जीवनात त्रास, अडथळे, बदनामी, गोंधळ आणि आत्मिक अशांती येत आहे, त्यांनी लक्षात घ्या की हा सर्व परिणाम कालसर्प योगाचा आहे. या लेखात आपण साध्या आणि सोप्या भाषेत हे समजून घेणार आहोत की एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत तूळ राशीच्या लोकांवर कोणते दहा अटळ परिणाम होणार आहेत, ते कसे जाणवतील, त्यामागचं कारण काय आहे आणि त्यावर उपाय काय आहेत. एक. घरात असलेली शांतता फसवी आहे. सध्या घरामध्ये जरी सर्व काही सुरळीत वाटत असलं तरी खोलात पाहिलं तर अनेक गोष्टी गुप्तपणे चुकीच्या दिशेने जात आहेत. कोणीतरी घरातल्या व्यक्ती तुमच्यावरच संशय घेत आहे किंवा तुमच्या नावाने खोट्या गोष्टी पसरवत आहे. कालसर्प योगाच्या प्रभावामुळे घरातील संबंधांमध्ये दुरावा निर्माण होतो. या काळात तुम्ही घरात गप्प राहा, कुणाशी जास्त वाद करू नका. सत्य वेळेवर स्वतः समोर येईल. दोन. जुन्या कर्मांचा फटका. कालसर्प योग हे एक असे महाशक्तिशाली कर्मफल आहे ज्यात गेल्या जन्मातील किंवा याच जन्मातील चुकीच्या कृतींचे फळ आता तुम्हाला भोगावे लागते. तुम्ही विचार कराल, मी कुणाचं वाईट केलं नाही, मग त्रास का? पण जे कर्म दिसत नाही तेच खऱ्या अर्थाने कालसर्प योगात उगम पावतं. त्यामुळे या काळात संयम ठेवा. तीन. कामात अचानक बदल किंवा तोटा. तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी नोकरी, व्यवसाय किंवा आर्थिक गुंतवणूक यामध्ये तुमचं गणित बिघडतं आहे. हे राहू केतूचे परिणाम आहेत. विशेषतः राहू जर दहाव्या घरात असेल तर तुमच्या मेहनतीचं श्रेय दुसऱ्याला मिळू शकतं. काही लोक तुमच्यावर आरोप करू शकतात, पण लक्षात ठेवा, हे फक्त काळ आहे, तोही निघून जाईल. स्वतःच्या नीतीवर विश्वास ठेवा. चार. मित्रांचा विश्वासघात. एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला असे अनुभव येतील की ज्यांना तुम्ही मित्र समजत होतात तेच तुमच्या पाठीमागे कट कारस्थाने करत आहेत. काही लोक तुमच्या यशाला जळतात आणि ते थांबवण्यासाठी खोट्या गोष्टी पसरवतात. पण काळा सर्प स्वतःचा आपला फणा दाखवतो, म्हणून संयम आणि शांती ठेवा. पाच. मानसिक गोंधळ आणि स्वप्नांत मृत व्यक्ती दिसणे. कालसर्प योग सुरू असताना तुम्हाला सतत मानसिक अस्थिरता जाणवेल. झोपेत मृत व्यक्तींचे दर्शन, सापांचे स्वप्न किंवा कोणीतरी गुप्तपणे तुमचं निरीक्षण करत असल्याची भावना येईल. हे सगळं राहू केतूच्या मानसिक क्षेत्रावर होणाऱ्या परिणामामुळे आहे. या काळात ध्यान करा, रामरक्षा किंवा महामृत्युंजय मंत्र जपा. सहा. समाजात बदनामीचे संकट. काही लोक मुद्दामहून तुमच्याबद्दल चुकीचे बोलतील, समाजात तुमचं नाव खराब करायला बघतील. हे तुमचं खोटं बोलून नाही, तर राहूचा प्रभाव असतो. पण लक्षात ठेवा, जो योग्य असतो त्याच्यावरच आरोप होतात. यालाच अग्निपरीक्षा म्हणतात. सात. कोर्टकचेरी किंवा कायदेशीर गुंतागुंत. कालसर्प योगात अनेक वेळा अचानक कायदेशीर अडचणी येतात.
तुमच्यावर एखादा खोटा खटला येऊ शकतो. जमीन, मालमत्ता, कर्ज यासंबंधी अडचणी निर्माण होऊ शकतात. यासाठी वकिलाचा सल्ला घ्या. कोणतेही कागद न वाचता साईन करू नका. आठ. वैवाहिक जीवनात दुरावा. पती पत्नीमध्ये गैरसमज, भांडणं, संशय आणि दुरावा वाढू शकतो. राहू माणसाच्या भावना गुंतवतो आणि गैरसमज निर्माण करतो. या काळात जास्त काही बोलू नका, एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. एक जुलैनंतर परिस्थिती सुधारेल. नऊ. आरोग्याचे अचानक धोके. सांधेदुखी, पाठीचा त्रास, अचानक ताप, अपचन किंवा मानसिक थकवा ही लक्षणं राहू केतूमुळे दिसू शकतात. डॉक्टरकडे वेळेवर जा. अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नका, पण उपायही करायला हरकत नाही. दहा. एक मोठी घटना, आयुष्य बदलून टाकणारी. एक जुलैच्या आत तुमच्या आयुष्यात एक अशी घटना घडेल जी तुमचं जीवन पूर्णपणे वळवून टाकेल. ही घटना अचानक घडेल. एखादा माणूस भेटेल, एखादा कॉल येईल, एखादी संधी येईल. ती सुरुवातीला अडचण वाटेल, पण पुढे जाऊन तीच तुमचं भाग्य ठरवेल. उपाय. एक. सोमवार नागदेवतेला दूध अर्पण करा. दोन. शनिवारी काळं उडीद, तीळ आणि नारळ वाहा. तीन. रोज रात्री अकरा वेळा ओम नमः शिवाय जपा. चार. राहू बीज मंत्र ओम ब्राभ्रिय भ्रौवसाह राहवे नमः अठरा वेळा जपा. पाच. शिवमंदिरात दारात उभं राहून पाच मिनिटं शांतपणे डोळे मिटा. सहा. एखाद्या गरजूंना फळ, पाण्याचा दान करा. शेवटचे शब्द. तूळ राशीसाठी हा काळ फार कठीण आहे, पण याच वेळेत तुमचं आत्मबल, संयम, श्रद्धा आणि विश्वास तपासले जात आहेत. तुम्हाला यश, प्रतिष्ठा आणि भाग्य मिळणारच आहे, पण त्याआधी तुमचं मन, शरीर आणि आत्मा एकदा आगीतून घालून तपवले जातील. हे टाळता येणार नाही, हे अटळ आहे. कोणताही बाप हे थांबवू शकणार नाही, कारण हे देवाचं ठरलेलं काम आहे. पण देव आपल्याला त्रास देत नाही, तो आपल्याला तयार करतो. तुमचं भाग्य घडायला सुरुवात झाली आहे. एक जुलै दोन हजार पंचवीस ही तारीख लक्षात ठेवा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.